12वीला एक्सटर्नलला ऍडमिशन टाकून आपल्या दोन कार्यकर्त्यांनी हॉटेल मॅनेजमेंटला शिर्डीला ऍडमिशन घेतले. पण आपल्या अख्ख्या कॉलेजमध्ये असा विषय पांगला की दोघं शिर्डीमध्ये जाऊन भांडे घासतात. आणि ते मी नाही तर अख्खं कॉलेज बोलतोय.
हाय भाऊ, शिर्डीला नाही गेले भांडे घासायला आज. काय म्हणणं आहे तुमचं? बोला ना थोडं काहीतरी. बोला ना भाऊ काहीतरी. भांडे घासून कसं वाटतं नाही का? साबण कोणता?
तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा सगळ्यांचा लाडका कार्तिक आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एकदम नव्या कोऱ्या करकरीत एक मिनी ब्लॉग मध्ये. आणि ते पण कसं छापके साथ, कारण की साल्टी गेली तरी पण चालेल, पण रुतबा काय कमी नाही झाला पाहिजे हाच विचार करून आलो डायरेक्ट तोंडवर करून फाट्यावरती. मग तिथून डायरेक्ट 42च्या स्पीडने आलो डायरेक्ट कॉलेजमध्ये. आणि कॉलेजमध्ये येऊन बघितले तरी पोरं मस्ती करीत होते. म्हणलं हा ना एकामेकाला, आता आमच्या काय बापाचं नाही जाणलं.
अबे साले.
मग थोडं साईडला नजर टाकून बघितली तर आपला भाई अभ्यास करत होता. म्हणलं कर कर, पण हे समोर हे पोरगे काय करून राहिले भाऊ? कारण की कॅमेऱ्यासमोर यायला जेवढे पोरी लाजत नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त आपल्या कॉलेजमधले पोर लाजत आहेत. आणि त्याचं कारण असं आहे का त्यांना माहिती आहे आपल्या कॅमेऱ्यामध्ये काहीच झालेल्या गोष्टी सोशल मीडियावर 100% व्हायरल होत असतात. मग तेवढ्यातच आपल्या नॉडीची एकदम ग्रँड मध्ये वाघासारखी एंट्री झाली. म्हणलं नॉडीच्या शर्टाला काय वाघ रे पंजा बिंजा मारला का काय?
<laughs> No, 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 no.
तेवढ्यातच कॉलेजमधला दुसरा कार्यकर्ता आपल्या फोनचा कॅमेरा ओपन बघून पळून गेला. कारण की कॉलेजमधल्या सगळ्या पोट्ट्यांना एकच भीती, कार्तिक भैया चव घालतो तरी किती. कारण की आपला विषय तसा आहे, छापके साथ साल्टी गेली तरी चालेल पण रुतबा काय कमी नाही झाला पाहिजे. आणि हे पोर आहे ना आर्टला येतं आणि हे असा अभ्यास करू जसं काय ना MPSC UPSC ची परीक्षा द्यायची. ते आपलं कार्यकर्ता फक्त पेपराच्या दिवशी तोंडवर करून येतो आणि त्यात पण SK SKच नाव घेतो.
SK SK तर भ्यानी हो, SK तर भ्यानी.
मग आता आपण चाललोय तोंडवर करून वर्गामध्ये पेपर देण्यासाठी. आता आपण भेटू पेपराच्या नंतर. त्यात पेपर आहे मोकर अवघड गेला होता आणि सर मोकर मॅंगा आला होता, त्याच्यामुळे आम्हाला काही सुधारलंच नाही. मग आता आपण डायरेक्ट आलोय बाहेर आणि केलंय माईक ओपन. आता आपण फॉरेनला विचारणार आहे शेवटच्या पेपर दिवशी तुम्हाला कसं वाटतं? पेपर कसं गेला भैया? जरा माईक आहे धरून बोला.
कोणा कोणा पेपर भांडण आले?
भैया तुम्हाला पेपर कसा गेला?
पेपर चांगला गेला, पण लय टॉपचा पेपर होता त्याच्यामुळे.
शेवटचा पेपर होता.
शेवटचा नाही आज.
पण या पोट्ट्याला आपल्या प्रेक्षकांना काहीच ज्ञानाचं सांगता नाही आलं. मग आपण आलो दुसऱ्या पोट्ट्याकडे. भैया तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू शकता का तुम्हाला पेपर कसा गेला?
एकदम सोपा.
आता थोडं स्पष्टपणे सांगा ना.
एकदम सोपा.
सगळ्यात सोपं.
आता IT कॉलेजला जायचंय.
आता माझ्या हिशोबाने या पोरांचे हाल लईच बेकार झाले, तर म्हणून आजच्यासाठी एवढंच. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आणि त्यासाठी आपल्याला फॉलो करून घ्या.